सुप्रिया सुळेंनी Raj Thackeray आणि फडणवीसांवर टीका केली. त्या मागचं कारण आहे, काल शरद पवार रायगडावर गेले, त्यामुळे Raj Thackeray आणि फडणवीसांनी टीका केली होती पवारांवर, त्यामुळे सुप्रिया सुळेंनी त्याला उत्तर दिलं. पवारांवर बोलल्याशिवाय हेडलाईन्स होत नाहीत, त्यामुळे पवारांचं नाव घ्यावं लागतं असा टोला सुळेंनी लगावलाय. पवार रायगडावर गेल्यानं Raj Thackeray ंनी टीका केली होती, तर अजितदादांमुळे पवार छत्रपती चरणी गेल्याचं फडणवीसांनी म्हटलं होतं.
नाही, मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की 40 वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले. अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट तर द्यावं लागेल की शेवटी छत्रपती शिवरायांच्या चरणी 40 वर्षानंतर पवार साहेबांना अजितदादांमुळे जावं लागलं. आता तुतारी कुठे वाजते, किती वाजते, कशी वाजते हे आपल्याला भविष्यात दिसेलच.
छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Sharad Pawar, आज त्यांना रायगड आठवला. मी मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं, तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतं मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही. म्हणजे शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात, अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं. फुंकू दे.
ऐका असे ना, दोघांची हेडलाईन झाली ना. Raj Thackeray आणि देवेंद्रजींना शरद पवारांचं नाव घेतल्याच्या हेडलाईन होते का? तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे.